जवळजवळ एक महिना होऊन गेलं आपलं हे सगळं सोयाबीनचं मात्र असंच झाकून ठेवलं होतं. पाऊस आला त्याच्यात, त्याच्यातून खालून सगळं सादळल्यासारखं झालं, सगळं झालं, झाकून हे ठेवलं होतं. पण एक महिनाच्या वर झालं हे असंच ठेवलेलं होतं. हे काड्या हे असतील आणि मात्र म्हणजे बायाचं काय म्हणतात ना, जीव असल्यासारखं असतं. जे आहे काय त्या मात्र्यात हे ते मात्र फक्त मात्र बाईच्या ह्याच्यामध्ये बाईसाठी असतं, असं काही नाही. पण वेळ भेटला नाही नीट करण्यासाठी. आणि एक महिना झालं आपली सोयाबीन मळून विकून पण आलो, तरी पण हे काय आपल्याला नीट करणं झालं नाही. आणि हे जरी वरून काड्या असल्या तरी ह्याच्यामध्ये एकदम टपकळ अशी सोयाबीन आहे. थोडं नीट करायला वेळ गेला, नाहीतर हे लगेचच हे करून आहे ना पाठवून दे पाठवलं असतं त्यात मिसळूनच, पण राहिलं आपलं असंच, हे वेळ नाही भेटला दुसऱ्या कामाने. तर बघा माती जे हे असते ना चाळणी खाली पडलेली, ती सगळं ह्याच्यामध्ये काड्या हे आहे असं सगळं इथे ह्याच जागेवर सगळं ठेवलेलं होतं. आणि बघा किती मोठी मोठी सोयाबीन अशी, आणि जी मात्र्यामध्ये ना निक्कं जे असतं ना मोठं मोठं ते असतं फक्त. तर हे काड्या हे घोळून हे करायला जवळजवळ मला अर्धा तास गेलेले इथं. आणि बघा इतकं ह्याच्यामध्ये निघलेत. आता हे डबल एकदा चा तिथून उचलून बा इकडं बाजूला घेतलं थोडं जरा, आणि इतकं ह्याच्यामध्ये सोयाबीन निघलेलं आहे. आणि हे मूग जे मागून शेवटला शेंगा तोडलेल्या होत्या त्या काही कवळ्या शेंगा असतात, काही थोड्याशा अशा हे असतात हिरव्या, पण त्यातले हे मूग आपल्याला राहिलेले होते. थोडंसं शेंगाला आहे ना धुपटून थोडंसं काट्याने हे करून असंच ह्या ठिकाणामध्ये भरून ठेवलेलं होतं. ह्याला आज ही झाले, हे मात्र हे सगळं असंच राहिलेलं होतं नीट करायचं. तर मूग बघा थोडे असे कुच्चर पण येतं, कुचकट कुचकट असे, आणि चांगले पण येतं. पण हे नीट करणं हे म्हणजे एवढं पण असं टाकून द्यायचं म्हणजे हे बघा अशा पद्धतीचे मूग आहेत ह्याच्यात. आणि हे शेंगा हे बडवून थोडंसं वरचं वरचं घोळून थोडंफार जे काय राहिलेलं होतं तर ते तसंच होतं. तर ह्याला आज मुहूर्त लागलेला आहे बघा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि आपण पंढरपूरला गेल्यानंतर आहे ना ही गणपतीची अशी छान अशी मूर्त आणली. ही पंचधातूची, थोडीशी अशी काळपट वाटते पण एकदम छान आहे अशी. आणि जे पितळ असतं ना तर त्याला म्हणजे थोडंसं हे होतं, दहा पंधरा दिवसातून हे करावं लागतं, तसं ह्याचं नाही. हे पंचधातूचं असल्यामुळं थोडंसं काळपट असं ते छान दिसते मूर्त. तर ही आणलेली, पण आणल्याबरोबर आहे ना हे तांदळाच्या ह्याच्यामध्ये हे असंच हे करून ठेवलेली होती. आज म्हणजे संकष्टी पण आहे, तर संकष्टीच्या ह्याने त्यांनी असं त्याच्यामुळं बाहेर काढलं आणि ह्याचा अभिषेक करून घेतला. जर का भरपूर असे देव विठ्ठल रुक्मिणी हे आणले होते ना, एकदाच पहिलं जे आहे ते जॉईंट होतं माझं, त्यावेळेस देवबाप्पाला बोलवून त्याचा अभिषेक केलेला होता. पण आता नाही, आणल्याबरोबर तांदळाच्या ह्याच्यामध्ये ठेवलं आणि दह्या दुधाने आंघोळ घालून घेतली गणपती बाप्पाला. अक्षदा ठेवला थोडासा खाली, त्यांना त्यांची स्थापना केली.
अष्टीगंध हे ते जे चंदन असतं ना, चंदनाचा गंध असतो ना, तो सगळं लावून इथं पूजा करून घेतली. आणि बरंचसं काही बाई आणलेलं आहे बघा. ही उतरण बरेच दिवस झालं इच्छा होती आणायची आणायची, असं म्हणतात कुणीतरी द्यायची असती, पण कुणाला मागताना कोणाला काय करता काय नाही, गेल्यानंतर आवडली घेतली. याच्यापेक्षा मोठ्या पण होत्या, पण देव्हाऱ्यावर नाही मोठं बरोबर वाटणार, त्याच्यामुळे हे जे जास्त छोटी नाही मोठी नाही मध्यमची अशी, तर ही घेतलेली. आणि ह्याच्यामध्ये पाच धान्य भरून घेतलेले इथं आणि एक रुपयाचं नाणं हे बी खालच्या उतरण जे खालचं मोठं आहे ना त्याच्यामध्ये पण ठेवणार आहेत. तर गहू, ज्वारी, तांदूळ, मूग आणि एक धने असं ह्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे सगळं. तर खालचे जे ह्याच्यामध्ये आहे ना एक एक नाणं ठेवलेलं आहे आणि हे पण आपण देव्हाऱ्यावर ठेवून घेऊ आता. आणि हे ना रोज पूजा करताना ना आपल्याला बाजूला साईडला काढून ठेवणार आहे, ठेवावं लागणार आहे, कारण आहे ना हे थोडासा धक्का लागला ना तरी पडलं जाईन आणि पडलं की सगळं परत हे होणार. तशी पण बाहेरची जी मांजर हे असते येतात ना, तर ते थोडंसं हे वात हे खाण्यासाठी ही करतातच आणि हे लक्ष द्यावं लागतं. आणि हे देव्हाऱ्यासाठी ना हॉल हॉलमध्ये जागा केलेली, कारण किचनमध्ये जागाच नाही राहिलेली ना, भरपूर असे भांडे, मुलाचं लग्न झाल्यानंतर डायनिंग टेबल हे ते, तर तिथं किचनचं पण काम केलेलं आहे, त्याच्यामुळं जागा नाही, तर हॉलमध्येच इथं देव्हाऱ्याला जागा केलेली. तर ही उतरण इथं अशा पद्धतीने इथं मांडून घेतलेली बघा. त्याच्यामुळेच हे रोज देवपूजा करताना अगोदर साईडला काढून आपल्याला नंतरच मग देव काढता येतील. आणि ह्या ज्या आहेत ना माळा छोट्या छोट्या, ह्या माळा पण आपण पंढरपूरहून येताना आणलेल्या आहेत. आणि कपडे, देवाचे कपडे, एक गो बाळगोपाळ असतात, बालगोपाल जे आहेत ना छोटे, रंगनाथ म्हणतात कुणी, लंगडा देव म्हणतात कुणी, बालगोपाल म्हणतात कुणी, तर त्यांच्यासाठी पण कपडे आणलेत. आणि विठ्ठल रुक्मिणी आणि हे रंगनाथ जे आहेत ना ह्यांना कपडे घालायला एकदम सोपं, म्हणजे सोपं प होतं. पण जसं दुसऱ्या देवाला ना आमच्या भ कुलदैवत भैरवनाथ येतं, तर तशा असे ह्याला ना कपडे घालताना हे होणार नाही ना, नाहीतरी मा ह्या देव्हाऱ्यावरच्या मूर्ती आहे ना माझ्या छोट्या छोट्या आहेत, एवढ्या अशा मोठ्या नाही येतात, तर त्याच्यामुळं हे घालता घालणं थोडंसं अवघड होतं आहे. आणि बघा हे छोटंसं एक तांब्या आणलेला आहे, दे दे देवाला पाणी ठेवतात ना, तर ते असं म्हणतात की देव्हाऱ्यावर ना असं पालथं ठेवू नये, पण पाणी इथं झाकूनच असतं. देवाचं पाणी हे म्हणजे देवाचं नाही कुठलं पण पाणी झाकूनच ठेवतात. तर नाही काही म्हणलं काही झालं तरी आपल्याला जे आपल्याला पटतं ते आपण करायचं. ते बघा ह्या सुंदर अशा ह्या माळा एक आणलेल्या आहेत आणि हे कपडे एक आणलेले आहेत, डबल आणलेले आहेत, एक गुलाबी कलरचे आणि एक पिवळ्या कलरचे असे विठ्ठल रुक्मिणीला पण अशा पद्धतीचे कपडे आणलेले आहेत. आणि हे रंगनाथ म्हणतात ना त्यांच्यासाठी पण डबल आणले, तरी पण फेटा घ्यायचा विसरून गेलं. तर आहे ना आपल्या रानात आहे ना भर जरे दिवसापासून जवळजवळ दोन महिन्यापासून आपल्याला हे सीताफळाचे झाड काढायचे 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 चाललं होतं.
तर आज ह्याला मुहूर्त लागलेलं आहे आणि काढायचं ठरवलंही होतं. जवळजवळ ह्याला सहा वर्ष होत आले आता, काहीही आपल्याला रुपयासुद्धा प्राप्ती ह्याच्यातून झाली नाही. होणार जे करतात त्याला होत पण असन, पण आपल्याला नाही झालं. आपण कटिंग केली म्हणजे ह्याच्यामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हे केलं, पण नाही, अजिबात नाही. बुरशीनाशक मारलं, काही केलं, पण आपल्याला ह्याचं रुपये प्राप्तीसुद्धा झाली नाही. ऊस लागवड केली असती तरी भरपूर असं हे झालं असतं. दोन एकर आपण हे झाडं लावलेले होते, लावताना घे केलेली म मशा मेहनत हे ते आता आणि काप तो उपटायचे ठरवल्यापासून पण आता उपटतेत, पण आता पोटात कालवते अक्षरशः. कारण खुरपणं असेल काय असेल, हे दोन चार पाच वर्षापासून एक पाच वर्ष तरी पाच वर्षापासून ह्यातलं नुकसान म्हणजे दुसरं पिकाचं काही आपल्याला हे झालं नाही, ह्याचंही झालं नाही. लावताना तर खूप हौसाने लावलं होतं, तर ह्याच्यातून काहीच आपल्याला हे झालं नाही, पण पोटात कालवते उपटाच्या वेळेस. आणि हे आलंच मागं, आता ना चांगलं घर जागा सोडतंय, इकडं तिकडं निघलं की मागं पळतंय लगेचच. आणि इस इतकीच मस्ती करतंय ना, घरी पण चप्पल असं नाही, हे लहान आहे ना तोपर्यंत दात सळसळ सळसळ करते, त्याच्यामुळं असे हे हे उचल ते उचल असं चालूच असतं. बिसलरीत असेल ना तर इतकं बिसलरी
जीव मागं पळत आलाय. शेळ्या घेऊन गेले होते आपलं शीतळ सीताफळ आहेत ना, तर उपटायचं चालू आहे जेसीबीनी. अर्धे उपटून झालेले तर अर्धे राहिले ते उपटायचे चालू आहेत. तर अगोदर बांधलं ना त्याच्यात लय गवत होतं असं शेळ्याला खायसारखं, पण असं अडकून घेत होत्या झाडातनं, दहा दावा अडकून घेत्या, त्याच्यामुळं आता मोकळं झालं आहे. तर तिथे शेळ्या बांधल्या, म्हणजे एक बांधली एक मोकळी फिरून खाते ते. तर हे मागं पळत आलं एवढूसा जीव, पण दहा टाकीत टाकीत आलंय, ला लांब होतं असं, तर जाता नाही ना अडकून पडायला लागलं गवतातच, म्हणून उचलून घेतलं, उचलून न्यावं. एवढं एवढूसा जीव पण टुनुक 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 शेळ्याच्या मागं उड्या मारत मारत आलंय. आणि आता चालणं होय नाही, माझ्याबरोबर पळतंय, गवतात अडकलं की बुतकीनं पडतंय. आता उचलून घेतलं असं, धापा टाकते लहा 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 एवढीसं पण जीव बाहेर आणि
आणि एक महिना झालं ह्या कोंबडीला खूड झालेलं, ही काय जागा सोडत नाही. आणि दुसऱ्या कोंबड्याने अंडे दिलेत, त्यातल्या त्या अंड्यावर बसती आणि अंडे काढायला गेले की चावती. आणि आपण हिला अंड्यावर बसवून बघितलं, पण अंड्यावर अंडे खाली घेत नाही, उभा राहते अंड्यावर, जे अंडे आपण ठेवलेले तिच्या खाली त्याच्यावर उभा राहते. तर हे आजीची माझा ह्या आजीचा प्रयोग आहे. तिचा एक पंख पख आहे ना ते उपटून काढायचा आणि तिच्या नाकात अशामध्ये अशा पद्धतीने घालून ठेवायचा. तर हे थोडासा मोठा आला माझ्याकडून, पण तरी पण आहे ना घालू आपण, घालण्याचा प्रयत्न करू. आणि हे पंख जे आहे ना हिचा काढलेला, हे नाकात अशा पद्धतीने घालून तिला सोडून द्यायचं. ते काय होतं, तिच्या नाकामध्ये त्रास होत असेल की गुदगुद होत असेल, ते काढायचा प्रयत्न करण्याच्या रडातनं तिचा खूडपणा मोडतो, असं आजी म्हणायची.
दोन दिवस देवदेव मस्त झाला, छान असं सगळं दर्शन झालं, सगळं झालं. पण कालच्यापासून आहे ना सर्दीने चांगलं पकडलेलं आहे बघा. सर्दी, डोकं, ताप, असं सर्दीचा ताप असतो तो, काही असं मनच होत नाही, नुसतं जाम होते. नाहीतरी ऋतू बदलला की ह्याच्यावर ती सर्दी होतेच होते.
तीन वेळा वर्षातून सर्दी जाते मला तर ते हेच झालेलं आहे, आदतच आहे, म्हणजे तीन वेळा होतेच होते सर्दी. आणि आज आहे ना सकाळचं शेण टाकलेलं नाही, दिवसभर असं आहे ना उन्हाला असं बसून राहावं वाटतंय. एक झोप घेतली उन्हातच अशी. आणि सगळं शेण असं सकाळपासूनच आहे ना सगळं शेण आज आहे ना असं ना असं पडलेलं शेण टाकायचं उचलून आपल्याला. हे बघा सगळं शेण सकाळपासूनच आज इथे. आणि ह्या दोन दिवसात आहे ना अजिबात गाया कुठं हे बांधल्या नाहीत काही नाही, म्हणजे दोन दोन दिवस तर तिकडेच गेले आणि आल्यावर पण नाही बांधलेल्या. कारण आहे ना ए आपल्या ह्या दोनच गाई चांगल्या खात्यात सडक दिल्यानंतर. तर एक गाई गाईला बांधलं ना तर ती सारखी ओरडत राहते मोठ्या मोठ्याने. आणि ही जी गाई आहे ना आपली ही, तर ही जवळ आलेली, हिला पंधरा दिवस लागते चांगली कासाला लागलेली. तर आता नको वाटतं इकडं उन्हात, हे ऊन पण पडतं, अचानकच ऊन पडतं, हे होतं, त्याच्यामुळं बांधायला नको वाटतं हिला. तर त्याच्यामुळं बांधायचं बंद केलेलं आहे. कालवडीलाच आपण बांधू. आता थोडीशी तब्येत थोडीशी ह्या दोन दिवसात ही झाली ना मग आपण वासरं आहेत ना वासरांनाच बांधून आपण हे करू, तिथलं गवत थोडंसं कमी करू आणि आता शेण टाकून घेऊ. तर नाहीतरी आता साडेचार वाजलेले आता बरोबर चहा घ्यावा वाटतंय आणि नंतर मग शेण टाकू. आणि आपली शेळ्या आहेत ना शेळ्या आता आपण नेऊन बांधलेल्या आहेत. हात पांढरा, पिठाची चक्की चालू होती त्याच्यामुळे हात पांढरा वाढतोय. तरी पण एक उपटायला सगळी खोलून ठेवलेली, जी स्टीलची आहे ना आपले भगर हे दळतो ते त्याच्यावरच दिलेलं आहे दळून. बाकीचे दळणं काय जास्त घेतले नव्हते, पण एक आजोबा होते जास्त चालणं लांब होत नाही म्हणले दिवाळी दळून, म्हणून त्याच्या त्यांच्यासाठी तेवढ्या स्टीलच्या ह्याच्यावर त्या गिरणीवर जे असतं ना खारी खोबरं होतं त्याच्यावर आपण दळून दिलेलं आहे दळण. तर बघू हे गाय विकायचं चाललेलं आहे, कारण जास्त लोड होतोय, एकटीच्या मागं सगळं हे होतं. मुलगा हे ड्युटीला जातो, साहेब इकडे तिकडे फिरतीवरच असते, त्याच्यामुळे ना एकटीला सगळा लोड होतोय. आलं गिराईक व्यवस्थित ही झालं तर विकू आणि नाही झालं तर मग राहून जाईन. गाय तर चांगली आहे आपली, बावीस तेवीस लिटर दूध दिलेलं आहे ह्या गायनी आपल्या गावापाशी आलेली, गेल्या वर्षीच आपण घेतलेली होती. बघू व्यवस्थित तिची किंमत ही आली तर हिला पण आपण विकून टाकणार आहोत, नाही आली तर मग राहील. विकल्यानंतर पण आहे ना थोडं शाळेचं करायचं चाललेलं आहे, बघू कसं नियोजन होतं आहे ते. कारण जशा घेतलेली घेताना जशी किंमत होती तशा आता गायाच्या किमती राहिलेल्या नाहीत, गायाच्या किमती खूप कमी झालेल्या आहेत. तर बघू आपण घेतलेली किंमत जर का आपल्याला आली तर आपण ही गाय विकून टाकू. तर आता आहे ना चहा घेऊ अगोदर आणि शेण टाकू. तब्येत जरी बरी नसली ना तरी कामं चुकत नाहीत, बसत उठत का होईना पण आपल्याला करावंच लागतं. तरी पण आहे ना बिसलरीच्या पाण्याशिवाय पाणी पेले नाही तिकडे गेल्या देवाला गेल्यावर पण पण दोन वेळा ना एकदमच थंड फ्रीजमधलं पाणी पिण्यात आलं, त्याच्यामुळं पण जास्त हे झालेलं आहे, घसाही जाम झालेला आहे.
चहा घेतला आणि शेण टाकायला सुरुवात केली आणि सकाळपासूनचं शेण आहे बघा. आणि आवाजाकडे थोडं दुर्लक्ष करा कारण सर्दी झालेली त्याच्यामुळे आवाज बदल झालेला आहे आवाजामध्ये. आणि बघा हे शेण टाकून घ्यावं म्हणलं आणि सकाळपासूनचं शेण भरपूर असं पडलेलं आहे, पण टाकणं गरजेचं आहे कारण महागं जरी ओढलं ना तरी ते आपण गाया हे धुतल्या ना तर त्याच्यावर पाणी जातं.
आणि पाणी गेलं की एकदम त्याचा असा स- सारवणाला जसा सडा करतो ना तसं होतं. महाग खोऱ्याने जर का ओढून टाकलं त्यापेक्षा ना असं पाठीने उचलून एक जागेवर असं टाकलेलं ते बरं राहतं. होतं थोडा ताण, पण सवयी आहे पहिल्यापासून शेण हे असं उचलून हे टाकायचे, त्याच्यामुळं काही अवघड एवढं वाटत नाही आहे. बघू आता चांगलं म्हणजे वातावरण ही चांगलं ही झालेलं आहे, पावसाचं नाही काहीच नाही, मोकळ्या सोडायचं इथून पुढं आता मोकळ्या सोडू आपण. तसं हे जे खालचं मागची जी जागा आहे ना एकदम मुरमाची निब्बर, असं चिखल हे होत नाही. माती ही सगळी आपण बाजूला ओढून घेतलेली, फक्त मुरुम आहे खाली, चिखल होतच नाही अजिबात. तर मोकळं सोडायचं बघू इथून पुढं आता, म्हणजे ह्याच्यामध्ये आता हे दोन चार चार पाच महिने ना चांगलं ह्यात हे होतं. तरी पण आहे ना थोडंसं शेणण्याचं कापड असं बसण्यासाठी बांधावंच लागून, ऊन झालं की गाई इकडं कोब्यावर येतातच येतात असं होतं. आणि ह्या दोन तीन आणि पहिली अगोदरची एक आणि आत्ता घेतलेल्या दोन. आणि समोर काय होतं, पलीकडच्या साईडला वासरं बांधलेले असतात, वासरं ओरडले की गाईची सुरुवात होती तिकडं जाण्यासाठी. बॉटल आणली होती दुधाची आपण, पण काय होतं आहे एक गाय जी आहे ना जी थोडीशी धावती ना मारायचा प्रय बघते ना मारायला, तर त्या गाईला आहे ना तिचं वासरू सोडल्याशिवाय ती पाणवतच नाही. खूप वेळा प्रयत्न केला की दूध तिचं तसंच काढण्यासाठी, पण नाही, तिला वासरू सोडावंच लागतं त्यावेळेसच ती पाणवती. मग एकीलाही करायचं एकीला नाही, थोडं दहा पंधरा दिवस सवय हो लावली होती. सुरुवातीला बॉटल नव्हती त्याच्यामुळं पंधरा दिवस आहे ना आपण दोन्ही कालवडीला एक ती पाणवतच नाही सोडल्याशिवाय, पण दुसरी जर दूध पितं बॉटलनी, पण सवय लागलेली त्याच्यामुळं इतकं ओरडतं इतकं ओरडतं ओरडतं म्हणजे दूध जरी बॉटलनी पाजलं तरी त्याचं ओरडायचं बंदच होत नाही. त्याच्यामुळे ना दोन्हीला पण सोडतो असंच, त्यांच्या आईला असंच पे धार काढल्यानंतर एक गाईला सोडायचं वासरू ते पितं, आणि हिला तर पाणवतच नाही, अगोदर वासरू सोडावंच लागतं तर नंतरच ती पाणवती. तर शेण टाकायला मला जवळजवळ इथं आहे ना पंचवीस मिनटं गेलेली आहेत बघा हे सगळं शेण टाकून घ्यायला. आणि काही नाही वाटत आहे, झालं शेण टाकून आपलं. आणि धारा काटा चालले, मुलगा काढतोय काढतोय धारा, त्याचं चालू आहे काढायचं. आणि बघा इथं स्नेहलने ना छान असं डाळबट्टी केलेली संध्याकाळच्या जेवणासाठी रात्रीच्या. तर इथं ना त्याच्यामध्ये ना ती पीठ कणकेमध्ये ना तीळ टाकते थोडे, ह्यावेळेस जास्त तीळ झाले त्याच्याकडून, त्याच्यामुळे त्याला टाकल्यावर ना हे निसटलेले तीळ, कसं झालं काय माहिती, असं होत नाही पण पहिल्यांदाच तिच्याकडून असं पद्धतीने हे झालेलं आहे. आणि इथं डाळ बनवून तयार आहे, गरम गरम असं डाळबट्टीवर आता ताव मारायचा आहे. आणि अशी पण मला खायची म्हणजे असं तोंडाला चव नसल्यासारखं झालं होतं, छान असे एकदम खारीसारखे असे पापुद्रे सुटलेले आहेत बघा डाळबट्टीला. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.